नमस्कार. आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. K D Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी रेट हे सगळीकडे चांगले आता आपल्याला पाहायला भेटतील. जागेवर सुद्धा मधल्या काळात मंदीचे सौदे होत होते, तिथेही थोडासा रेट नक्कीच वाढून मिळाला पाहिजे ही अपेक्षा आता ठेवली पाहिजे, परंतु रेट वाढून मिळत नाही अशी शेतकऱ्यांची मानसिकता आहे आणि मार्केटमध्ये रेट हे वाढून मिळायला लागले. त्याचं कारण आहे की माल सगळीकडे शॉर्टेज झालेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळावा या भावनेतनं मी सातत्यानं शेतकऱ्यांना सांगून की थोडं पुढे जाऊन रेट वाढणार आहेत, माल विरळून विरळून काढा हे सातत्याने सांगितलं. ज्या शेतकऱ्यांनी त्या त्यावेळेस त्या घडामोडीमध्ये आपण माल माल मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न केला किंवा थांबण्याचा प्रयत्न केला तर त्यांचा नक्कीच फायदा झाला. परंतु गेले तीन चार दिवसापासून मी पाहतोय की रेट प्रत्येक दिवस वाढत चाललेला आहे आणि तो रेट वाढत असताना खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांना मार्केटमध्ये न्याय या भावनेतनं मिळतोय की बऱ्यापैकी जागेवरती बऱ्याचशा मालांचं नुकसान झालेलं आहे आणि मार्केटमध्ये सगळीकडे शॉर्टेज झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे जे लहान मालांचे रेट आहेत हे एकदम कडाडलेले आहेत. मोठ्या माल हे कदाचित आपल्याला त्या तुलनेत दिसणार नाही, परंतु खालच्या राशी एवढ्या वर वाढलेल्या आहेत रेटमध्ये की आज शेतकऱ्यांचे तिथेच पैसे हे जास्त रेटमध्ये आज बोलू पाहतायत. आणि अशा परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांनी सावध भूमिका ही घेत असताना खऱ्या अर्थानं मार्केटिंगचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी माझ्या शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज सत्तर ऐंशी नव्वद पंच्याण्णव रुपयापर्यंत गोटीचे रेट आज मार्केटमध्ये पाहायला भेटले. वर दीडशे पावणे दोनशे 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 वीस रुपयापर्यंतचे पण रेट पाहायला भेटले. परंतु हे रेट होत असताना आता पुढे दिवाळी तोंडावरती आहे आणि दिवाळीच्या तोंडावरती एवढे कडाडलेले रेट हे मी आज तागात पाहिले नव्हते. परंतु हे चार दोन दिवस हे तर रेट राहतीलच, पण त्यानंतर खऱ्या अर्थानं जी सुरुवात होईल रेट चांगलीची तर ते अठरा तारीख ते साधारणतः तेवीस तारखेपर्यंत हे छट पूजेला माल लागू होणार आहे. बरेचसे व्यापारी माल स्टोरेजमध्ये ठेवतात, स्टॉक करून ठेवतात आणि छट पूजेला ते माल ते कामी लावतात. मग अठरा तारीख ते साधारणतः तेवीस तारखेपर्यंत तुम्हाला जेवढे माल आणायचे, कारण एकवीस तारखेपासून दिवाळी आहे, लक्ष्मीपूजन आहे आणि सतरा तारखेलाच वसुबारस आहे आणि त्याच पिरियडला आपण थोडंसं तोंडावरती चार दोन दिवस अगोदर कमी जास्त रेट होतात, परंतु आज तागायत रेट अजून कमी जास्त झाले नाही, पण एखाद दोन दिवस खालीवर मधला हा काळ होऊ शकत असतो. हे गेल्या वीस वर्षाचा अनुभव आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते पुढे मार्केट बंद असतात म्हणून खरं तर रेट कमी जास्त होतो, परंतु अजून तसा काय मला फरक जाणवला नाही. आता बारा ते अठरा दिवस सहा दिवसाचा पिरियड आहे आणि आज खाण्याला सुद्धा माल भरपूर लागतो. एखाद दोन दिवस हा दीपावलीचा आपल्याला दिसेल थोडासा इफेक्ट, पण खऱ्या अर्थानं सत अठरा तारखेच्या पुढं तेवीस तारखेपर्यंत छट पूजेला लहान माल असेल, मीडियम असेल, फार खरडा असेल, कसेही माल असतील तर ते माल काही पण रेटमध्ये हे विकले जातील पूर्ण महाराष्ट्रामध्ये. जाग्यावर सुद्धा बागा बागांचे रेट कडाडलेले असतील. म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आता आपण सावध भूमिका घेत आतापर्यंत बाजारपेठेमध्ये माल आणला आणि बाजारपेठेमध्ये माल आणत असताना आज व्यापारी जर पाहिला तर प्रचंड व्यापारी आज खरेदी करताना आज डिमांडने माल खरेदी करतोय आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक कुठेतरी आशेचा किरण म्हणून आज K D Choudhary YouTube channel हा आपल्याला ज्यावेळेस पाहतो त्यावेळेस एक ऊर्जा तयार होते आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांशी मी नेहमी संवाद साधत असतो. परंतु यावर्षी खूप नुकसान झालं, आज शेतकऱ्यांना ओला दुष्काळ पडला आणि अशा परिस्थितीत शेतकरी हवालदिल झाला. काही शेतकऱ्यांची तर पिकं पूर्ण उद्ध्वस्त झाली आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणून आज K D Choudhary उद्योग समूहानं ओला दुष्काळ म्हणून दसरा ते एकतीस डिसेंबर पर्यंत पंचवीस रुपये कॅरेटचा भाड्यामध्ये परतावा सुद्धा चालू केला. खरं तर हा मदतीचा हात आहे, कारण ह्याच्यातनं आम्ही हात दिल्याने तुमचं संकट दूर होणार नाही, परंतु महाभयंकर संकट आलेलं असताना शेतकऱ्यांना कुठेतरी दिलासा पण आज मार्केट हे शेतकऱ्यांना मिळतोय आणि मार्केटमध्ये आल्याच्या नंतर सुद्धा रेट हा चांगला आज पाहायला भेटत असताना रेट पण वाढतायत. काल तर एक शेतकऱ्यांनी प्रशांतजी पा-, पाचरणे या शेतकऱ्यांनी या ठिकाणी फटाके वाजवले आणि खऱ्या अर्थानं मी ती ऑडिओ सुद्धा प्रसारित करणार आहे की यासाठी की माझ्या यावर्षी जागेपेक्षा मार्केटमध्ये जास्त पैसे बनले आणि खरं तर हा कुठेतरी आशेचा किरण शेतकऱ्यांना दिसल्यामुळं प्रत्येक दिवस दिवाळी साजरा होईल अशा पद्धतीचं काम आपल्या माध्यमातून युट्यूबच्या माध्यम युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत संवाद साधताना हे काम पूर्ण झालं. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आज शेतकऱ्यांना दिवाळी यायच्या आतच दिवाळी साजरी झाली आणि त्या पद्धतीने काल शेतकऱ्यांनी या ठिकाणी फटाके सुद्धा वाजवले. तर हे खरं तर आनंद साजरा होतोय, पण एकीकडे दुःख पण आहे. काही शेतकऱ्यांचा बराचसा माल गेल्यामुळं, नुकसान झाल्यामुळं मार्केटमध्ये ज्यावेळेस माल येतोय त्यावेळेस त्या मालाचे पैसे बनतायत, पण ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय ते न भरून येण्यासारखं नुकसान झालंय म्हणून राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे बनतायत आणि ते बनत येणार, बनत असताना मार्केटिंगमध्ये आपण फसलो नाही पाहिजे हे सातत्यानं मी सांगत असताना बऱ्यापैकी शेतकऱ्यांना सांगतो की माल आणण्यापूर्वी एकदा मोकळे या, माल आमच्यावरती पण विश्वास ठेवू नका आणि माल मार्केटमध्ये आणण्यापूर्वी आपण जर मोकळा आलात तर आज मी काल Nashik मध्ये ही तीच परिस्थिती पाहिली, रेट भयंकर कडाडलेले आहेत आणि ग्राहक माल माल म्हणतोय आणि अशा परिस्थितीमध्ये आपण फसू नये आणि कुठल्या तरी वेगळ्या पद्धतीने निर्णय घेत असताना मोकळं मार्केटला यावं, मोरके मोकळं मार्केटला येऊन आपल्या मालासारखा माल काय भाव जातोय हेही चेक करावा असंही मी नम्र आवाहन वेळोवेळी करतो आणि त्या शेत-, त्याचा शेतकऱ्याला नक्कीच फायदा होतोय आणि इथून पुढच्या काळातही होत राहील. कारण Rajasthan चा सीझन यावर्षी कमी आहे पहिल्या टप्प्यामध्ये, तेल्या, तेल्यानी मालाचं नुकसान झालेलं आहे.
पंखोडी म्हणून एक तिथं एकदम डांबऱ्या असा कडक साल होतो असा तो रोग आहे, तो ज्यादा प्रमाणात आहे. आणि साधारणतः डिसेंबर महिन्याच्या मध्यंतरीच तिकडला सीझन स्टार्ट होईल, त्यामुळे दिवाळी झाली तरी रेट राहणार आहेत. आणि अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी न घाबरून जाता माल काढते ठेवा, विरळते ठेवा आणि अठरा तारीख ते साधारणतः तेवीस तारखेपर्यंत आपण माल मार्केटमध्ये आणा की जेणेकरून आपल्याला छठ पूजेचा नक्कीच इफेक्ट होईल. आणि हेच कळकळीचं आवाहन मी करत असताना आज शेतकरी बांधवांना खऱ्या अर्थानं हा युट्यूब चॅनल एक आपल्याला ऊर्जा देणारा ठरत असताना आपण नक्की अभ्यास करा, वेळोवेळी माहिती घ्या आणि माल विरळ मिळून काढते ठेवा. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.